नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सहा ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्व सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आजच्या दिवसभराचा जर विचार केला तर आज दिवसभराचा जो देशाचा उत्तरेचा भाग असेल म्हणजे उत्तर प्रदेश असेल, दिल्लीचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर संपूर्ण गंगा घाट असेल, या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. त्या ठिकाणी पुराचं थैमान आपल्याला पाहायला मिळते. वाराणसी असेल, याचबरोबर दिल्लीचा दक्षिण भाग या भागामध्ये पाणी भरपूर प्रमाणात साचले. तसेच उत्तर प्रदेशच्या एक ते दोन गावामध्ये जवळपास आज ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळाला. याचं कारण असं आहे की बंगालचं उपसागर असेल, अरबी समुद्र असेल, हे दोन्ही समुद्र सध्या ॲक्टिव्ह आहेत. याचबरोबर मान्सूनची जी अक्षरेषा आहे ती मान्सूनची अक्षरेषा ही हिमालयाच्या पायथ्याशी सध्या स्थित आहे. यात तसेच अक्षरेषाचा जो पूर्व सिरा असेल तो पूर्व सिरा हा अरुणाचल प्रदेशपर्यंत विस्तारला. कालचा विचार केला तर काल हा पश्चिम बंगालपर्यंत होता, मात्र हा सिरा थोडासा उत्तरेला सरकला आहे. त्यामुळे जो पाऊस असेल तो उत्तरेला अतिशय जास्त पाहायला मिळत आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये एक सर्क्युलेशन तयार झालं होतं, ते सर्क्युलेशन चेन्नई तमिळनाडू या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर दुसरं सर्क्युलेशन आहे ते थोडंसं जे सीमावर्ती भाग आहे त्याच्या आतमध्ये सरकल्यामुळे देशाचा दक्षिण भाग असेल, मग केरळ असेल, कर्नाटकचा बहुतांश दक्षिण भाग असेल, याचबरोबर राज्याचा दक्षिण भाग असेल म्हणजे सांगली, कोल्हापूर, तसेच साताराचा काही भाग असेल, तसेच लातूर, नांदेड, धाराशिव या भागावर आज बीडमध्येही आज रात्री काही अंशी जोरदार स्वरूपात पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर दुसरी जी ट्रफरेषा तयार झाली ती दुसरी ट्रफरेषा राजस्थान म्हणजे पंजाबचा दक्षिण भाग असेल, राजस्थान आणि गुजरातचा उत्तर भाग या भागामध्ये तयार झाले. तसेच राज्यामधूनही अरबी समुद्रामधून एक ट्रफरेषा तयार होऊन ती बंगालच्या उपसागरापर्यंत अशी विस्तूर विस्तारलेली आहे. त्यामुळे या ट्रफरेषेच्या दक्षिण भागाला आपल्याला सध्या पावसाचं वातावरण तयार झालं आहे. त्यामुळे राज्याचं येणाऱ्या काही दिवस जो पाऊस असेल त्या ठिकाणी आपल्याला विजेचा कडकडासहित पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आजचा जर विचार केला, आज सांगली असेल, याचबरोबर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग असेल, बीड असेल, या भागात आपल्याला विजेचा कडकडसहित काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळेल. येणाऱ्या चोवीस तासामध्ये या ठिकाणी आपल्याला अशाच पद्धतीच्या पावसाची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा पावसाचा विचार केला म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत जर पाहिलं, सर्वप्रथम मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्याचा बीडचा संपूर्ण जिल्हा असेल. काल आपले शेतकरी मित्र होते, बीडमध्ये पाऊस पडेल का, तर बीडमध्ये आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. बीडमधील माजलगाव असेल, अंबेजोगाई, केज, बीड, गेवराई, पाटोदा, जामखेड, आष्टी या संपूर्ण बीड जिल्ह्यात मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. लाईटिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी म्हणजे विजाचा कडकडासहित त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार. याचबरोबर धाराशिवचा भूम, कळंब, परांडा असेल, याचबरोबर धाराशिव असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. मात्र धाराशिवचा दक्षिण भाग असेल, तुळजापूर, उमरगा या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर लातूरचा संपूर्ण भाग असेल, लातूर, अहमदपूर, याचबरोबर उदगीर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी व औसा, निलंगा दक्षिण भाग असेल या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी लाईटनिंग पडण्याची दाट शक्यता आहे. नांदेडचा विचार केला, नांदेडचा कंधार असेल, नांदेड, हदगाव, याचबरोबर किनवटचा काय भाग असेल, भोकरचा काय भाग असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळेल. त्याही ठिकाणी आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळेल. याचबरोबर हिंगोलीचं जर पाहिलं तर हिंगोलीमध्ये कळमनुरी, बसमत तसेच परभणीचा पाथरी, गंगाखेड, परभणी या भागामध्येही आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता म्हणजे आज रात्रीही त्या ठिकाणी आहे आणि उद्याही त्या ठिकाणी पावसाची शक्यता ही अधिक आहे. याचबरोबर जालनाचं जर पाहिलं, जालनाचा अंबडमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस, परतूर, जालना, भोकरदन हा पाऊस या भागात जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहिजे, काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा जर विचार केला, छत्रपती संभाजीनगरचा जर दक्षिण भाग असेल, पैठण या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा जो वाऱ्याचा जो वेग असेल तोही कदाचित तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास राहू शकतो. तसेच औरंगाबाद, गंगापूर, खुलताबाद, कल कन्नड असेल, याचबरोबर याचबरोबर सिल्लोडचा काही भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता झाल्या तर एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भाचा जो संपूर्ण दक्षिण भाग असेल, गडचिरोलीमध्ये मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. चंद्रपूरचा संपूर्ण जिल्हा जर पाहिलं, राजुरा, गोडपिंडरी, नागभीड असेल, चिमूर असेल, भद्रावती असेल या तालुक्यामध्येही आपल्याला हलक्या मध्यम सरी स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासाने पाहायला मिळणार. याचबरोबर यवतमाळचा जो मध्यवर्ती भाग असेल, द्वारका, दिग्रस, यवतमाळ, रायगाव, वणी, मोरगाव या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच घाटंजी, पांढरकवडा असेल, उमरखेड असेल, बाबुळगाव, कंबळ, रायगाव या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. त्या त्या ठिकाणी जास्त पाऊस नाही, मात्र काही अंशी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर वाशिमचा जर पाहिला तर वाशिमचं मनोरा आणि वाशिम तालुका असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, त्याचबरोबर रिसोड, मालेगाव, मांगपेरूर, कारंजा या भागात जर पाहिलं या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. पाऊस तर झाला तर मात्र तुरळक स्वरूपाचाच पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर बुलढाणा संपूर्ण जिल्हा असेल, अकोला संपूर्ण जिल्हा असेल, अमरावती संपूर्ण जिल्हा असेल, आर्वीचा सॉरी वर्धाचा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर नागपूरचा उत्तर भाग, भंडारा गोंदियाचा उत्तरेचा भाग हा संपूर्ण पट्टा असेल या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र काही अंशी त्या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळेल व स्थानिक पातळीनुसार एक ते दोन ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तो म्हणजे विदर्भाचा उत्तर भागा, दक्षिण भागाला चांगल्या पद्धतीने पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशच्या जळगावमध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. धुळ्यामध्येही ना ड्राय वेदर राहू शकतो. नंदुरबारचा जिल्हा पाहिला, नंदुरबारमध्येही ड्राय वेदर राहणार. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला, नाशिक जिल्ह्यामध्येही येणाऱ्या चोवीस तासात ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता. मात्र काही ठिक ठिकाणी म्हणजेच जो पश्चिमचा भाग असेल, पेठ असेल, सरगणा असेल, इगतपुरी असेल या भागाचा जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. याचबरोबर आपण पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र अहिल्यानगरचा खास करून जर पाहिलं तर अहिल्यानगर भरपूर दिवसापासून पाऊस कमी आहे, मात्र आज रात्री उद्यापर्यंत त्या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम सरी काही ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळणार. याच्यामध्ये जर पाहिलं तर नगर असेल, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, पा पाथर्डी असेल, शेवगाव असेल या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी होणार आहे व काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच राहुरी, नेवासा, श्रीरामपूर, संगमनेर, अकोले, श्रीगोंदा असेल, कर्जत असेल तर दक्षिण भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला, पुण्याचा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये म्हणजे सासवडचा काय भाग असेल त्या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. संपूर्ण पुणे पुणे जिल्ह्याचा जर विचार केला, सासवड, भोर असेल, याचबरोबर राजगुरू असेल, शिरूर असेल, दौंड असेल, वडगाव, पौंड या भागामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व हलक्या स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार. सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्याचा कोरेगाव, वडूज, कराड, याचबरोबर वाई असेल, शिरवळ असेल, फलटण, दहिवडी हा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकतात. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा जर विचार केला, सांगली जिल्ह्याचा जत असेल, कवठेमहांकाळ असेल, याचबरोबर उमदी, माडग्याळ, शेगाव, बनाळी या अथणी असेल या ठिकाणीही आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री ते उद्यापर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव, खानापूर, आटपाडी, वाळवा, याचबरोबर इस्लामपूर असेल, आष्टा असेल याही ठिकाणी आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी होणार आहे. त्याही ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम सरी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर शिराळा तालुक्याचा जर विचार केला, शिराळा तालुक्याचा जो अतिपश्चिमेचा भाग असेल म्हणजेच आरळा, मंदूर, चांदोली अभयारण्य या भागांमध्ये फक्त लाईट रेन पडेल. याचबरोबर कासेगाव असेल, वाटेगाव असेल या भागामध्ये कदाचित लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पाहायला मिळू शकतात. सोलापूरचा जर विचार केला, सोलापूरचा करमाळा, माढा, बार्शी हा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर मंगळवेढा, सांगोला आणि अक्कलकोट दक्षिण सोलापूर असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. उर्वरित जे जिल्हे असतील, माळशिरस असेल, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर हा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व त्याही ठिकाणी अंशतः हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. कोल्हापूरचा जर विचार केला, कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये शिरोळ, हातकणंगले, पन्हाळा, गगनबावडा, गडहिंग्लज, चंदगड, आजरा, भुदरगड याही ठिक तालुक्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, सर्वात कमी पाऊस हा खानदेश आणि कोकणामध्येच राहण्याची शक्यता. कोकणाचा विचार केला, उत्तरेकडून पालघर असेल, ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण, भिवंडी असेल, अलिबाग, रोहा असेल, रायगड जिल्ह्याचा भाग असेल या भागामध्ये ही ड्राय वेदरच राहणार आहे. पाऊस जर झाला तो फक्त हलक्या स्वरूपाचा होईल. या पावसाळ्यात जर पाहिलं तर त्या ठिकाणी उष्मा म्हणजे उष्णता थोडीशी वाढण्याची शक्यता. याचबरोबर ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार. रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग असेल या दोन्ही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. जो पाऊस असेल तो फक्त लाईट रेन, व तुरळक स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या म्हणजे I am डीच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा जवळपास संपूर्ण जिल्हा असेल, त्याच्यामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, याचबरोबर सोलापूर असेल, मराठवाड्याचं जवळपास बीड, या धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली आणि विदर्भातील अकोला, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि कोकणाचा जो दक्षिण भाग असेल सिंधुदुर्ग या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी लाईटी लाईटिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळणार. काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो असं I am डीने व्यक्त केलं. याचबरोबर बाकीच्या जे जे जिल्हे आहेत म्हणजेच रत्नागिरी असेल, रायगड असेल, मुंबई, ठाणे या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही, मात्र एक ते दोन ठिकाणी लाईटिंग पडण्याची शक्यता आहे. तसेच बाकीचा उर्वरित जर राज्याचा विचार केला म्हणजे द दक्षिण मध्य महाराष्ट्रापासून उत्तरेचा जर विचार केला या भागामध्ये जर पाहिलं या भागामध्ये कोणताही अलर्ट हा I am डीने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचा havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शक्यतो करून तुमच्या जे शेतकरी मित्र असेल, त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुप असेल या सोशल मीडिया नेटवर्क असेल त्यावर तुम्ही फॉरवर्ड करा. धन्यवाद.